हरतालिका म्हटलं तर सगळ्या महिलांचा आवडीचा सण, तसाच तो माझा पण आहे. मस्त अशी तयार झाली आणि सहज नवरोबाला म्हटलं की हरतालिकाचा उपवास करायचा म्हटल्यावर नवी कोरी साडी लागते. आणि काय त्यांनी मला खरंच मला म्हटले चल बाजारात तुला नवी साडी घेऊन देतो. आणि ही बघा मी आज मस्त अशी नवीन साडीच वेअर केलेली आहे आणि पहिल्यांदा हरतालिकेच्या उपवासाला मी नवी कोरी साडी घातलेली आहे. तर माझं थोडं फुलं आणि बेलपत्र आणायचे राहिले होते, त्यासाठीच मी आधी सकाळी सकाळी घरातली कामं आवरली आणि ते आणण्यासाठी बाजारात गेले. आणि बाजारात बघा किती गर्दी आहे. आणि पहिल्यांदा आपल्या देवघराला मी तो हार लावून घेतला आणि मग देवघराच्या खालीच माझी पूजा मांडायला मी सुरुवात केली. आधी दिवा लावून घेतला आणि नंतर आपल्या गणपती बाप्पाची पूजा करून घेतली आणि त्यानंतर वाळूची मस्त अशी पिंड बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पिंड बनवलेली आहे. माझी साधी सिंपलच पूजा आहे, पण तुम्हाला नक्की आवडेल. तर पिंड बनवून झालेले आहे. एका बाजूला मी पार्वती देखील बनवून घेतलेली आहे आणि गणपती बाप्पा आणि पार्वतीच्या पाच सख्या अशा मी बनवून घेतलेल्या आहेत वाळूच्याच. आणि मग पिंडीवरती पंचामृत आणि पाणी वाहून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एका कोपऱ्यामध्ये पाच प्रकारची फळं देखील ठेवून घेतलेली आहेत. आणि चाफ्याचं पान बघा ना कसं कडक असतं ना, त्यामुळे मी त्या चाफ्याच्या पानापासून ना नागाची फडी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि जे आपल्या पाच प्रकारची जे फळं असतात, फुलं झाडांची पाच पत्री घेतलेली आहेत आणि नागवेलीच्या पानाचा विडा देखील मी ठेवून घेतलेला आहे. महादेवाला पांढरं फूल, धोत्र्याचं फूल जास्त करून प्रिय असतं, पण ते मला इथं भेटलेलंच नाही. जी पांढरी फुलं भेटली ना तेवढी मी सगळी पिंडीवरती वाहून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर एकशे आठ वेळा बेलपत्र वाहून घ्यायचे असतात. मी खूप बेलपत्र आणले होते, पण त्याच्यातले ना एक्कावन्नच बेलपत्र चांगले निघाले. काही फाटलेले होते तर काही असे होल पडलेले होते, त्यामुळे मग मी एक्कावन्नच बेलपत्रांचा अभिषेक करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे मी हरतालिकाची साधी भोळी पूजा केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.